मित्रांनो, देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका, अडाणी राहू नका, पोथी पुराणे, मंत्रतंत्र, देव चमत्कार असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास ठेवू नका. आयुष्यभर अशी शिकवण देणारा संत कोण? तर तो संत म्हणजे ज्याच्या डोक्यावर झिंज्या, त्याच्यावर खापराच्या तुकड्याची टोपी, एका कानात कवडी, दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच, एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात मळके असा वेश धारण केलेला संत. ज्या संताने आयुष्यभर लोकांना उपदेश केला की चोरी करू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, सावकाराकडून कर्ज काढू नका, जातीभेद आणि अस्पृश्यता पाळू नका, देवाधर्माच्या नावाखाली मुक्या प्राण्यांची हत्या करू नका, देव दगडात नसून देव माणसातच आहे, असा माणसात देव शोधणारा संत म्हणजे संत गाडगेबाबा. लोक त्यांना संत gadge maharaj या नावाने सुद्धा ओळखतात. डेबूजी झिंगराजी जानोरकर असे गाडगे बाबांचे नाव होते. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात शेंडगाव येथे 23 फेब्रुवारी 1876 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी रानोजी जानोरकर तर आईचे नाव सखुबाई होते. डेबूजी म्हणजे गाडगेबाबा लहान असतानाच त्यांचे वडील दारूच्या व्यसनामुळे मरण पावले. घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे अगदी लहानपणापासूनच त्यांना नांगर चालविणे, गुरे राखणे व शेतीची कामे करावी लागली आणि त्यांनी ती आवडीने केली. गावात एखाद्याचे कोणतेही काम अडले तर डेबूजी त्यांच्या मदतीला स्वतःहून पुढे यायचे. वयाच्या 16व्या वर्षीच त्यांचे लग्न झाले आणि त्यांना 4 मुलीसुद्धा झाल्या. परंतु ते फार काळ संसारात रमले नाहीत. 1 फेब्रुवारी 1905 रोजी घरादाराचा त्याग करून त्यांनी संन्यास घेतला. त्यांनी अनेक ठिकाणी भ्रमण केले. भ्रमंतीत असताना सुद्धा कुठल्याही फळाची अपेक्षा न करता ते लोकांची मदत करत होते. अडचणीतील लोकांना स्वतःहून मदत करायची आणि फळाची अपेक्षा न करता आपल्या वाटेने निघून जायचे, ही त्यांची पद्धत होती. त्यांच्या अंगावर फाटके तुटके कपडे, एका हातात खराटा आणि दुसऱ्या हातात फुटके गाडगे असायचे. म्हणूनच लोक त्यांना गाडगे बाबा म्हणू लागले.
गाडगेबाबा ज्या गावात जात ते गाव दिवसा खराट्याने झाडून स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तन करून लोकांच्या मनातील अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी आणि परंपरांची घाण साफ करायचे. आपल्या कीर्तनाच्या दरम्यान ते लोकांना अनेक प्रश्न विचारून त्यांच्याच उत्तराच्या माध्यमातून ते त्यांच्यातील दुर्गुण, दोष आणि अज्ञानाची जाणीव करून देत असत. कोणत्याही वयोगटातील अगदी अंधश्रद्धाळू माणसापासून ते नास्तिक माणसांपर्यंत सर्वांनाच ते आपल्या कीर्तनामध्ये सहजरित्या गुंतवून ठेवत. आपले तत्वज्ञान ते त्यांना पटवून देत असत. अरे बाप हो, देव हा दगडात नसून माणसातच आहे. या जिवंत देवाची सेवा करा. भुकेलेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी पाजा, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी मदत करा, बेघरांना आसरा द्या, अंध अपंगांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणींचे लग्न लावून द्या, दुःखी निराश झालेल्यांना हिंमत द्या आणि गोरगरिबांना शिक्षण द्या. हीच खरी देवपूजा आहे, हाच खरा धर्म आहे, असे ते आपल्या कीर्तनातून सांगत असत. समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना ते स्वच्छता आणि चारित्र्य यांची सुद्धा सांगड घालीत असत. आपल्या कीर्तनातून समाजामधील दांभिकपणा, रूढी, परंपरा यांवर ते टीका करत होते. आपले म्हणणे लोकांना समजण्यासाठी ते ग्रामीण वऱ्हाडी भाषेत कीर्तन करत असत. त्यांच्या कीर्तनाने प्रभावित झालेले लोक त्यांना दान देणग्या द्यायचे. लोकांनी दिलेल्या देणग्यांमधून त्यांनी महाराष्ट्रात ठिकठिकाणी धर्मशाळा, अनाथालये, विद्यालये सुरू केली. त्यांनी नाशिक, देहू, आळंदी आणि पंढरपूर येथे धर्मशाळा, रुग्णालये आणि नद्यांकाठी घाट बांधले. गरीब, अनाथ, अपंगांसाठी अन्नछत्रांची व्यवस्था केली. ही सर्व लोकसेवा करत असताना अमरावतीजवळील वलगाव येथे 20 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे निर्वाण झाले. अमरावती येथे त्यांची समाधी आहे. गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुद्धा अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. त्याविषयी मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये माहिती देईल. संत गाडगेबाबांविषयी आचार्य अत्रे असे म्हणतात, सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे रानात आणि गाडगेबाबांना पहावे कीर्तनात. अशा या दीन दलित पीडितांच्या सेवेमध्ये आपले आयुष्य व्यतीत करणाऱ्या वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या संताला, समाज सुधारकाला त्यांच्या जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.